ओझरमधील जुना जानोरी रोड हा उत्तम स्वीट्सपासून जानोरीला जोडणारा जुना रस्ता आहे. सध्या हा रस्ता खूप खराब अवस्थेत आहे. मुंबई आग्रा महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाली तर पर्यायी मार्ग म्हणून याच रस्त्यावरून अनेक वाहने ये जा करतात. तसेच जानोरी मोहाडीला जाणारे आणि एअरपोर्टला जाणारे अनेक लोक या रस्त्याचा पर्यायी जवळचा रस्ता म्हणून वापर करतात. परंतु आज हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. रस्त्यात जागोजागी खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे रोज वाहनांचे छोटे मोठे अपघात होत असतात. तसेच या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने खड्ड्यांचा अंदाज येत नाही. ओझरमध्ये जुना जानोरी रोडवर असलेल्या बजरंग नगरसमोर रस्त्यामध्ये भले मोठे खड्डे पडलेले आहेत. खड्डे पडण्याचे कारण रस्त्यावरची मोरी बांधली होती, त्या मोरीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याने आणि त्याखाली जो पाईप टाकला होता तो देखील ओझर MIDC एरियामध्ये येणाऱ्या अवजड वाहनांमुळे तुटला आहे. त्यामुळे रस्त्यावर भला मोठा खड्डा पडला आहे. त्यामुळे रोज अपघात होत आहेत. खड्डा एवढा खोल आहे की त्यामुळे तिथे अपघात होऊन जीवितहानी देखील होऊ शकते. या रस्त्याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे, लवकरात लवकर रस्ता मंजूर करून द्यावा अशी मागणी परिसरातील लोक करीत आहेत. या खराब रस्त्यासंदर्भात लोकांनी आपला संताप, आपल्या भावना व्यक्त केल्या.
काय आम्हाला किती प्रॉब्लेम आहे, किती खड्डे खुटे, आम्ही काय करायला पाहिजे? हा, आमच्या ड्युटी आहे, ड्युटी सोडून आम्ही कसे काय राहणार? हा, आम्ही नाही केलं तर खाणार काय आम्ही? आणि हे असे रस्ते, हा, काय करायला पाहिजे? केव्हा हा त्रास काढायचा आम्ही? आज पावसाळा, उन्हाळा, हिवाळा हाच त्रास आहे आम्हाला. काही बघा आमच्याकडं. हा? मी पडले होते माहिती का, तरी आम्ही आता हाय या शेजारी पाजारी म्हणून उचलून घेतला आम्हाला. कवर आम्ही हा त्रास सहन करायचा? हा?
तुम्ही राहायला कुठे आहे?
इथे ते बजरंग नगरला.
आणि कुठं जाता?
मी गरवारेला जाते ड्युटीला.
बरं.
हा रोजचा माझा प्रवास आहे.
ह्या रस्त्याने तुम्ही रोज जाता का?
हो सर, या रस्त्याने मी रोज जाते. हा इथे एवढा मोठा खड्डा आहे, पावसा पाण्याचे दिवस आहेत, माणसांनी कसं ये जा करायची? लक्ष घातलं पाहिजे या रस्त्याने. हा जवळचा रस्ता पडतो हा, मी म्हणून या रोडनी येते, पण हे रोजचंच झालेलं आहे आता. काहीतरी करा त्याच्या बाबतीत. धन्यवाद.
माझा रोजचा रोड आहे.
हां.
हा माझा रोजचा रस्ता आहे. अतिशय घाणेरडा आहे. जायला यायला अजिबात रस्ता नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय रोजचीच म्हणजे आज महिना 2 महिन्यापासून खड्डा पडलेला आहे हा. कोणाचं लक्षच नाही इकडे.
बरं.
किती वेळा पडले? दोन तीन वेळा पडलो.
रस्ता आम्हाला व्यवस्थित नाही ना, खड्डे खुड्डे आहेत, आम्हाला रोजचं यावं जावं लागत.
किती वेळा गाडी पडली?
मग पडलं धडलं, आमची गाडी काली झाली काही, तर मग आम्हाला
आवड येणार हाच रस्ता आहे आम्हाला, दुसरा रस्ताच नाहीये.
झालेच पाहिजेत हा रस्ता.
तुम्ही बोला, तुमची गाडी आहे का? काय झालं होतं?
गाडी आता मध्ये खड्डा असल्यानंतर मला गाडी तिथून टाकायला लागली, त्याच्यामुळे ती गाडी सरकून गेली त्या साईडला. त्याच्यामध्ये आता माझ्या मालाचं पण नुकसान झालं.
कुठं चालले होते तुम्ही?
मी आता इथं गावामध्ये चाललो होतो माल डिलिव्हरी द्यायला.
आणि कुठून आले? कुठं?
गुजरातवरून आलो होतो.
गुजरातवरून आले.
हा नेहमीचा रस्ता आहे का तुमचा?
हा, नेहमीचा रस्ता.
म्हणजे शॉर्टकट म्हणून हा रस्ता वापरता, पण खड्डा असल्यामुळे तुमची गाडी
हा.
हा जुना जानोरी रोड, म्हसरूळ रोड, बरोबर ना?
बोला बोला दादा, तुम्ही बोला.
शासनाने, महाराष्ट्र शासनाने या खड्डे, या रस्त्यावर लक्ष द्यावे. हा रस्ता हमेशा ये जा करण्याचा इथला लोकांचा पूर्ण हे आहे. आणि गाड्या इथं किती 5 वेळा 10 वेळा अटकले. अटकल्यानंतर हे समोर एक गाडी आता अक्षरशः त्या बाजूने नाला आहे, त्या बाजूने पलटी होण्याचा संभव आहे. आता हे खड्डा जर बुजला नाही तर हे पुढं कसं व्हायचं अजून? आणि हा रस्ता पूर्णपणे बंद होईल.
पूर्ण रस्ता झाला पाहिजे.
हा, त्याच्यावर आंदोलन केलं जाईल, हे बी ध्यानात ठेवा.
हा रस्ता आहे ना, हा बजरंगनगर येथील रस्ता आहे. हा रस्ता दरवेळेला असाच प्रकार होतो आणि आता तुम्हाला माहिती आहे, पावसाची हायवेला खूप ट्रॅफिक जाम असते, त्यामुळे ट्रॅफिक जाम झाल्यानंतर हाच रस्ता सर्व लोक वापरत असतात.
पूर्ण ट्रॅफिक इकडनं रोड चालू असतो.
एक महिला आहे, आता काल रात्री पडली, तिच्या घरात कोणीच करायला नाहीये, तर आता तिने कसं करायचं? त्याचं कोण करतं? आणि प्रशासन आहे ना, याचा सगळा कर वसुली करतं सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून.
हायवे नंबर 3 जाम झाल्यानंतर पूर्ण रोड हा वापरला जातो. या रस्त्याने ये जा असते गाड्यांची.
रात्री रुत्रीचं येणं आहे, जाणं आहे, जास्त पाऊस झाला तर याच्यामध्ये खड्ड्यामध्ये कोण लक्ष देईल?
बरोबर.
एखादं अपघात जाईल.
ताई, तुम्ही या पुढं, तुम्ही बोला.
या.
हो, तुम्ही बोला, बोला, बोला.
बोलायचं एक दोन
तुमचं नाव?
तुम्ही पहिले सांगा राहायला कुठं आहे आणि या रस्त्यापासून काय काय अडचण आहे, बोला बोला.
राहायला बजरंग नगरला आहे.
आम्ही बजरंगनगर एरियामध्ये राहतो आणि या रस्त्यावरून आमची रोजची येणं जाणं आहे. आणि इथं काल एका बाईचा जोरात ऍक्सिडेंट झालेला आहे. ती बाई आता घरी आहे आणि याच रस्त्याने आमचे सगळे म्हणजे धंद्या पाण्याच्या गाड्या जातात. हायवेवरून इथं आता गर्दी व्हायला लागली आहे आणि त्यात हा मोठा खड्डा झाला इथे, त्यामुळे हा रस्ता जीवघेणा झालेला आहे. हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून द्या, नाही तर इथं आंदोलन करण्यात येईल.
हा जो रस्ता होता ना, ऍक्च्युली याच्यात पोकळीस्त झालेला आहे तो रस्ता, कारण इथे पाईप आहे ना, पाईपाचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम होतं. पुढे समोर MIDC असल्यामुळे वाहतूक खूप असते, पर्यायी मार्ग म्हणून पण हा वापरला जातो नेहमी. आणि बजरंग नगरचे लोक या रस्त्यामुळे खूप त्रस्त आहे. अंधारात येताना त्यांना रात्रीची झोप लागत नाही. कोणी मुलगा वगैरे सर्व्हिसला असला तर काही होतं का काय. आणि पावसाचा जोर चालू असल्यामुळे सगळे लोक हाच रस्ता वापरतात. तरी प्रशासन आमच्याकडून, नागरिकांकडून सगळ्या प्रकारचे कर वसूल करून घेतले जाते. झाड नाही लावलं तरी झाडाचा सुद्धा कर घेतला जातो, परंतु या बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्या कारणाने उद्या जीवितहानी झाल्यास या सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल आणि लोकांनी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याचा विचार इथे नागरिकांनी केलेला आहे.
पूर्ण रस्ता खराब.